नमस्कार, मी क्रांती आहिरे. तुम्हाला मी काही नाशिकमधील मंदिरे दाखवत आहे. तर चला तर नाशिकमधले आपले तुम्हाला हे एक असं हे जे इंद्रकुंड देवस्थान, तर आपण इथे आलेलो आहोत आणि हे जे प्राचीन आहे, तर या ठिकाणी इंद्रकुंड, तर इंद्रदेवतांनी इथे स्नान केलेले होते अशी आख्यायिका आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन घेणार आहोत आणि मी पुढची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी आपण इथे बाप्पांचा आशीर्वाद घेतलेला आहे. छान असं छोटंसं मंदिर आहे आणि इंद्र गणेश हे ह्या गणपतीचं नाव दिलेलं आहे त्यांनी. इंद्र गणेश गणपती बाप्पा आहे तिथे त्यांचं नाव. तर आपण एका बाजूला इकडच्या साईडला हनुमानाचं मंदिर आहे, त्याचं पण दर्शन घेऊन घेणार आहोत. आणि मग मी तुम्हाला जे इंद्रकुंड आहे त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती सांगणार आहे. तर इथे जय हनुमान, आपण इथे हनुमानाचं दर्शन घेतलेलं आहे. छान अशी उभी मूर्ती आहे, शेंदूरमुखी मूर्ती आहे आणि ही जी मूर्ती ह्या एका वडाच्या झाडाखाली ही मूर्ती आहे आणि हे प्राचीन मानलं जातं. तर हे पंचवटीमधील असून तर हे बघा, हे इथे जे देवीचं मंदिर आहे शीतला माता देवी मंदिर, तर इथे पण असं आहे एका बाजूला छान असं मंदिर आहे छोटंसं मस्त देवीचं. तर इकडे जे आहे ह्या ठिकाणी विष्णूचं आहे, या ठिकाणी एक आहे विष्णू, त्यांचं मंदिर आहे एका बाजूला आणि इथे हे इंद्रकुंड आहे, इंद्रकुंड आहे. या ठिकाणी जर आंघोळ करायला येतात आणि आपलं पाप नष्ट होतं यासाठी इथे बरेच भाविक येतात आणि कुंभमेळ्याच्या वेळीसुद्धा ह्या ठिकाणी गर्दी असते या इंद्रकुंडामध्ये. तर याची आख्यायिका अशी आहे की इंद्रदेवांनी या ठिकाणी इथे आलेले होते आणि त्यांनी इथे स्नान केलेलं होतं आणि हे जे आहे त्याच्यामुळे ह्या ठिकाणी याला त्यांनी नाव दिलेलं आहे इंद्रकुंड. तर हे जे गंगे शेजारीच आहे, याला 12ही महिने पाणी असतं. आणि ह्या ठिकाणी बघा इथे इंद्रकुंड हे छोटंसं इंद्राचं मंदिर पण बांधलेलं आहे आणि ह्या ठिकाणी शिवलिंग आहे. तर बरेच भाविक या ठिकाणी येतात, हातपाय वगैरे धुतात, आंघोळी करतात. हे बघा इथे इंद्रदेवाचं मंदिर आहे, खाली शिव मंदिर आहे.
तर अशा पद्धत तर हे इंद्रकुंड एक पवित्र स्थान मानलं जातं. नाशिकमधलं हे इंद्रकुंड जे आहे तर हे एक पवित्र, तर ह्या ठिकाणी धार्मिक विधी होत असतात, बरेच विधी इथे होतात इंद्रकुंडामध्ये. आणि हे जे आहे तर ह्या कुंडाला कुंभमेळ्याच्या वेळी जास्त विशेष महत्त्व दिलेलं आहे ह्या कुंडात. त्याच्यामुळे बरेच भाविक ह्या ठिकाणी येतात आणि स्नान करतात. आणि ह्या कुंडाचं महत्त्व खूप आहे. आणि हे इंद्राने ह्या ठिकाणी इंद्रदेवतांनी ह्या ठिकाणी आंघोळी केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या कुंडाला खूप महत्त्व दिलेले आहेत. आणि हे 12ही महिने या कुंडात पाणी असतं. तर आता ह्या ठिकाणी त्यांनी एक कारंजा केलेला आहे आणि या कुंडातले जे पाणी आहे तर ह्या ठिकाणी मासे वगैरे सोडलेले आहेत त्यांनी, कासव आहे, मासे आहे. आणि आजूबाजूला पूर्ण तुम्हाला दाखवलीच की पूर्ण तटबंदी केलेली आहे. तर तिथे आपण आता बादलीने पाणी घेऊन आणि आपल्याला वाटले तर हातपाय धुवू शकतो. तर अशा पद्धतीने हे इंद्रकुंड याला हे धार्मिक महत्त्व दिलेलं आहे. आणि जे कुंभमेळ्याच्या वेळी अशा ह्या कुंडामध्ये सुद्धा बरेच भाविक येतात आणि इतर वेळेसही या ठिकाणी येतात, भाविक येतात आणि आंघोळी वगैरे करतात. आणि या कुंडाचं खूप धार्मिक महत्त्व आहे. तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी नाशिकमधले हे असे पवित्र ठिकाणं नेहमी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. आणि नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा.